कोगनोळी येथे गॅस किटचे वितरण. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 1 मधील ग्रामस्थांना ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या गॅस किटचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी कुमार व्हटकर होते. सुनील माने यांनी स्वागत करून प्रास्ताविकात आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 1 मधील ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. प्रभागातील नागरिक उज्ज्वला गॅस पासून वंचित राहू नये यासाठी त्यांची कागदपत्रे घेऊन पाठपुरावा करून गॅस मंजुरी घेतले आहे. यासाठी अंबिका इंडियन गॅस एजन्सीचे मालक युवराज कोळी यांचे सहकार्य लाभले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तौसिफ मुल्ला, प्रकाश पोवार, निलेश माने, अमर माने, मुकेश नवाळे, राजू माने, दिनकर माने, संजय माने, सचिन बेरड, दिलीप माने, उदय मगदूम, अमित माने, अमित बेरड, लक्ष्मण पोवार यांच्यासह अन्य कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. आशापुरा स्वीट मार्ट अँड बेकर्स, कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.